तिने आपली इमेज केली अनुराधामध्ये ब्रेक. सांगा आता तुम्हीच, आहे का हे नेक? साकारली जिने सोयराबाई, तिलाही झाली फेमची घाई. आता ही अभिनेत्री नक्की कोण आणि तिने सोयराबाई ही इमेज मोडण्यासाठी नक्की काय केलं ज्याने रसिकांच्या भुवया उंचावल्या? जाणून घेऊ पुढील काही मिनिटात, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच हॉट आणि मनोरंजनपर व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Marathi Review. स्वराज्य रक्षक संभाजीमधील सोयराबाई आठवतीलच होय, एक ऐतिहासिक रोल आणि त्याला दिलेला उत्तम न्याय. या अभिनेत्री आहेत snehlata vasaikar. आता इतकी महान पात्राची भूमिका केल्यावर यांची अस्वस्थता वाढली, कारण एक मोठी इमेज आणि त्यातून बाहेर पडणे गरजेचे. मग काय, यांनी केलं ते बोल्ड फोटोशूट आणि इमेज बदलण्यासाठी यांनी केला अनुराधामधील हा रोल. यात तुम्ही पाहू शकता स्नेहलताने सोयराबाईची इमेज चंदा या रोलने कशी इतिहासात जमा केली. आता इंडियन्स, आपण प्लॅनेट मराठी ओ टी टी वर जाऊन ही वेबसिरीज नक्की पहा आणि कळवा कमेंट्सद्वारे की snehlata vasaikar यांची ही नवी इमेज आपल्याला कशी वाटली ते. अशाच बोल्ड आणि मनोरंजनपर व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.